तुम्हाला त्रास काय काय होता?
त्रास अंगाला फुटकुळ्या बारीक बारीक येऊन त्याचे भले खोंद होणं, मग त्याच्यातून पू बदबद निघणं. मग पू होऊन दवाखाना केला मोठं.
कुठं कुठं दवाखान्यात गेले होते तुम्ही?
पहिल्याने गंगा हॉस्पिटलमध्ये 13 दिवस राहिलो. तिथून मग आपल्या विष्णुपुरीच्या ते 14 दिवस राहिलो. तिथून मुंबईला KM मध्ये गेलो. KM मध्ये काय पटलं नाही आपला, तिथून पळून आलो. पुन्हा दाडसाहेबाच्या ॲडमिट झालो.
हां हां
दाडसाहेबानं पुन्हा मुंबईला पाठवले टाटामध्ये.
हां हां
टाटामध्ये एक 2-4 महिने ट्रीटमेंट घेतली, तरी काय खंद कमी होईत नाही गेले.
तुम्हाला डॉक्टरनं कोणती बिमारी आहे म्हणून सांगितली होती?
पहिल्याने कॅन्सर सांगितला.
कॅन्सर सांगितला?
हां, पहिल्याने कॅन्सर सांगितलं, मागून स्किनचा सांगितलं.
हां हां
मग स्किनमध्ये लईच नासून गेलो, सगळे अंगानं भदगलं, पूच सुरू झाला.
हां हां हां
मग घरी आल्यावर नुसता पूच व्हायला लागला अंगानं, मरतेच म्हणून म्हणून लागले 1-2 दिवसामध्ये.
हां हां
काही खरं नाही.
तुम्हाला त्रास भरपूर असेल त्या माध्यमातून.
त्रास म्हणजे काय, अजिबात आता हलायनं गेलं कोणीकडे, झोप नाही, काहीच नाही, रात्रंदिवस शेतीत रात्रंदिवस असा पू.
तुम्ही तर असा मी ऐकलं, तुम्हाला एवढा त्रास होत असल्यामुळं तुम्ही त्या तुमच्या शेगडीला धरलं होतं म्हणा.
हो. आत्महत्या करू लागलो.
आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला तुम्ही.
पाय जर असते तर फाशी घेत होतो जाऊन, मात्र चलायनं गेलं ना.
हां हां असं का?
घराच्या बाहेरच निघायला गेलं.
मग तुमचा जे त्रास कशामुळे कमी झाला?
आता हे मागून आमचे भाऊ होतं.
ठीक आहे, बॉटल.
भावानं आम्हाला ते म्हणजे पिऊन पाय एक बाटल.
हां हां त्याचं नाव काय?
गंगाधर सांगायचं की Babanrao बापराव आसोलकर.
त्यांना Babanrao.
ते म्हणजे बा एक मग आणा एक बाटल पिऊन बघा.
हां हां
मग ती बाटल पिल्यावर 5-6 दिवसामध्ये माझ्या त्या जेवढा जे पू वाहू लागला, ते कोरड्या जखमा होऊन खपल्या धरायला सुरुवात झाली.
वा वा वा.
असं खपल्या म्हणजे काय, बराच झालो आता. पहिला हिरिव पान, आताचे हातपाय बघा.
बर बर बर.
चोपडे ते हातपाय झाले.
आता तुम्ही औषध घेऊन किती दिवस झाले?
1.5 महिना झाला.
1.5 महिना झाला. आता खोंद शर्ट वरी करा तुमचं.
दोन बाटला झाल्या. आता नाही, खाऊन नाहीत ना.
हाताची घे बघा. वा वा वा, खूप जबरदस्त जबरदस्त, खूप कमी आहे. तुम्हाला कसं वाटतंय आता पहिल्यापेक्षा?
आता काय 90% चांगला झाला ना हो. काहीच नाही ना आता.
90% चांगले झाले.
हा, काहीच नाही, नाहीच म्हणा घोर नाही ना आता.
तुम्ही कोणतं औषध घेतलं होतं?
ते काय म्हणतात याला?
अमृत ज्यूस.
अमृत ज्यूस, अमृत ज्यूस.
बॉटल द्यायच्या. ही बॉटल घेतली होती?
हा, ही बॉटल पिली फक्त.
तुमचं म्हणणं काय, समजा आता या अमृत ज्यूस कोणा कोणा घ्यावं?
कोणीही पिवा, ज्याला बुखार दुखणं आहे त्यांना समजा पियाला काय हरकत नाही. एक पिऊन पाहिला तर हरकतच नाही, विश्वास जरी नसेल कोणाचा तर. एक पियाला काय बरं, आम्ही बिगर विश्वासाने एक पिली.
बरोबर आहे.
मग आम्ही एवढा बिमार झाला, देवानं नीट झालो मी.
बरोबर आहे, बरोबर आहे.
मग करून पाहिला काय घोर आपलं.
बरोबर आहे. आता तुमच्या लेकरा बाळाला, तुमच्या पत्नीला कसं वाटेल घरामध्ये?
आमच्या घरामध्ये वातावरण सुपीक झालं, नाही तर सगळेच कदरली होती मला.
बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे तुम्ही आखरी स्टेपच्या तिथपर्यंत गेलते म्हणा.
आखरी स्टेपच झाली. आखरी स्टेप झालती समजा, संपलतीच हो.
आखरी टेप झाली होती, म्हणजे काय मग काहीच राहिलं नव्हतं.
बरं बरं बरं
एवढं बेकार झालं होतं.
ठीक आहे, असं कंटिन्यू तुम्ही 3 महिने आणखीन घ्या.
बरं.
कंटिन्यू चांगलं राहील.
1.5 महिना झाला, 1.5च महिना राहिला की आता.